जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण alight motion create केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो आपल्याला जे काय alight motion application आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. alight motionचं प्रो व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकताय. तर मित्रांनो मी जे आहे ते आपल्या alight motionच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला बीट मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत alight motionमध्ये. दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर तर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. आजचा जो व्हिडिओ एकदम इझी आहे, कुठेही स्किप न करता बघायचा शेवटपर्यंत. तर मित्रांनो आता तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. तुम्ही सुरुवातीला यायचंय. सुरुवातीला आल्याच्या नंतर एक मी तुम्हाला व्हिडिओ तयार करून दिलेलाच आहे, इथं तुम्हाला काही करायचं नाही. डायरेक्ट तुम्हाला 27 सेकंदाच्या नंतर जे काही व्हिडिओ आपला एडिट करून घ्यायचा आहे. जो काय आपला 1 नंबरचा ग्रुप आहे तर म्हणजे बघू शकता मित्रांनो, हा जो काय मी ग्रुप दिलेला आहे हा वाला, हा ग्रुप तुम्हाला काही करायचा नाही. ह्या ग्रुपला फक्त जे काय वरचे जे काय 4 ग्रुप आहेत ह्या वरच्या 4 ग्रुपलाच एडिट करून घ्यायचं आहे. तर खालचा जो काय ग्रुप आहे ह्याला काही करू नका, ओके. तर मित्रांनो जो काय पहिला वरचा जो काय ग्रुप आहे त्यावरती टच करून घ्यायचं आहे. वरती आल्याच्या नंतर खाली एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. तुम्हाला सुरुवातीला येऊन प्लसवरती टच करायचे, मीडियावरती यायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर इथून तुमचं जे काय मटेरियलचं फोल्डर आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आपलं जे मटेरियलचं फोल्डर आहे अशा प्रकारे मी ओपन केलेलं आहे. तर मित्रांनो जे काय तुमचे इमेजेस असतील ते तुमच्यासमोर येऊन जातील. त्यानंतर तुमचे जे काही इमेज आहे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इमेज सिलेक्ट केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे व्हिडिओ म्हणजे शेवटपर्यंत घ्यायची, इथपर्यंत वाढवल्याच्या नंतर हा जो इमेजला लॉंग प्रेस करून ह्याला फक्त बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. नंतर इमेजवरती टच करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि ह्याला इमेजला जो आहे तो प्रॉपर असा बरोबर असा मधोमध सेट करून घ्यायचा आहे, ओके. अशा प्रकारे इमेज सेट केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे. तर बघू शकता आपला जो ग्रुप आहे तो अशा प्रकारे एडिट होऊन जाईल. तर मित्रांनो आपला जो पहिला ग्रुप शकता अशा प्रकारे एडिट झालेला आहे. पहिला ग्रुप एडिट झाल्याच्या नंतर जो काही 2 नंबरचा ग्रुप आहे त्यावरती टच करायचं आहे. 2 नंबर ग्रुपवरती आल्याच्या नंतर खाली एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. इथे येऊन सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती टच करून इथं मीडियामध्ये जायचं आहे. सेम आता जसा प्रकारे आपण इमेज ॲड केला तशा प्रकारे आणखीन एक इमेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. इमेज सिलेक्ट केल्याच्या नंतर त्याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत वाढून घ्यायची. ह्याला फक्त बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. बॅकग्राऊंडला आल्याच्या नंतर इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याला फक्त जसं हवं आहे तसं तुम्ही मधोमध सेट करून घ्यायचा आहे. नंतर बॅक येऊन जायचं. बघू शकता आपला जो 2 नंबरचा ग्रुप आहे तो पण अशा प्रकारे एडिट होऊन जाईल. थोडा आज जो मोबाईल आहे थोडा लॅग घेणार आहे, आजचं काही प्रिसेट आहेत ते थोडा हँग मारत आहेत. तर मित्रांनो 2 नंबरचा ग्रुप एडिट केल्याच्या नंतर 3 नंबरच्या ग्रुपवरती यायचं आहे.
3 नंबर ग्रुपवरती आल्याच्या नंतर डबल एडिट ग्रुपमध्ये येऊन सेम आता जसं प्रकारे इमेज ॲड केला तसे तुम्हाला इमेज इथे ॲड करून घ्यायचं आहे. इमेज ॲड केल्याच्या नंतर याची जी लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे, बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याला फक्त असं खाली ॲड करून घ्यायचं आहे. ओके, प्रॉपर आपले इमेज सेट करून घ्यायचे आहेत. तर 3 नंबरचा ग्रुप आपण एडिट केलेला आहे. 3 नंबरचा ग्रुप एडिट केल्याच्या नंतर बघू शकता आपला जो काय 2 नंबरचा ग्रुप आहे, 2 नंबरच्या ग्रुपची लेंथ कमी झालेली आहे. तर तुम्हाला ह्याची जी लेंथ आहे बरोबर म्हणजे मध्ये एक बीट सोडून द्यायची आणि त्या समोरच्या बीटपर्यंत ह्याची लेंथ तुम्हाला वाढवून घ्यायची. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला समजण्यासाठी अशा प्रकारे लहान करून दाखवलं आहे. अशा प्रकारे ह्याची जी लेंथ वाढवल्याच्या नंतर आपला जो इमेज प्रॉपर सेट होऊन जाईल. तर 3 नंबरचा ग्रुप पण आपला एडिट झालेलाच आहे. नंतर 4 नंबरच्या ग्रुपवरती यायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये येऊन प्लस सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे आणि एक इमेज कुठलाही ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे इथे हे इमेज ॲड करूया. इमेज ॲड केल्याच्या नंतर याची लेंथ शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे आणि ह्याला बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. इथे इमेजवरती टच करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे, प्रॉपर इमेजला सेट करून घ्यायचं आहे, बॅक येऊन जायचं आहे. तर चारही ग्रुप आपले जे आहेत ते प्रॉपर असे एडिट होऊन जातील. चारही ग्रुप एडिट झाल्याच्या नंतर तुम्हाला यायचे 27 सेकंदापाशी, 1 मिनिट, 27 सेकंदापाशी आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. कुठलाही एक इमेज ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे ह्याची लेंथ तुम्हाला 14.16 सेकंदापर्यंत वाढून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर अशा प्रकारे आपला जो इमेज आहे तुम्हाला दिसून येईल. इमेजवरती टच करायचे, वरील 3 डॉटवरती जायचे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे आणि इथं ब्लेंडिंग अँड ऑपसिटीमध्ये यायचे आणि ह्याची जी ऑपसिटी आहे ही तुम्हाला 30 वरती ठेवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला जो इमेज ॲड होऊन जाईल. नंतर इमेजच्या साईडला लॉंग प्रेस करून इमेजला तुम्हाला बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. तर बघू शकताय हे जो काय ग्रुप आहे म्हणजे सर्व ग्रुपच्या खाली तुम्हाला घेऊन यायचं आहे. अशा प्रकारे आपला जो इमेज ॲड होऊन जाईल. नंतर तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसून येईल. आता हे एवढं झाल्याच्या नंतर प्रोजेक्टच्या बाहेर येऊन जायचं आहे. बाहेर आल्याच्या नंतर तुम्ही इथं जे काय प्लसचं चिन्ह दिसतं त्यावरती टच करायचं आहे. प्लसवरती आल्याच्या नंतर इथं तुम्हाला 9:16 हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. खाली क्रिएट प्रोजेक्टवरती टच करायचं आहे. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. कुठलाही एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. आपण जे ते इमेज ॲड करून घेऊया. इमेज ॲड केल्याच्या नंतर वरील 3 डॉटवरती जायचं आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि इमेज जो आहे तुम्हाला मधोमध असा प्रॉपर सेट करून घ्यायचा आहे. इमेज सेट केल्याच्या नंतर वरी शेअरवरती टच करायचं आहे आणि ह्याला करंट फ्रेम ॲज PNG वरती सेट करून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर हे पूर्णपणे एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर सेव्हवरती टच करून आता तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. सेव्ह केल्याच्या नंतर बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर आता हा जो प्रोजेक्ट आहे आपण डिलीट करून घेऊया. आता नंतर तुम्हाला समजायला सोपं जाईल. तर मित्रांनो आता बीट मार्कमध्ये येऊन जायचं आहे. आपल्या बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर यायचं तुम्हाला 14.16 सेकंदापासून. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. जे काय आता जो काय आपण फोटो क्रिएट केला तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे.
फोटो क्रिएट केलेला ॲड करून घ्यायचा. समोरच्या बीटपर्यंत ह्याची लेंथ वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर अशा प्रकारे आपला जो इमेज आहे ॲड होऊन जाईल. आता ह्याला काही करायचं नाही, असंच ठेवून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्याला इफेक्ट पेस्ट करून घेऊया. तर तुम्हाला आता सर्व समोर यायचं आहे, म्हणजे 18.29 सेकंदापाशी यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला जे काही इमेजेस आहेत ते तुम्हाला एक एक करून ॲड करून घ्यायचे शेवटपर्यंत. तर बघा प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. इथून आता आपलं जे मटेरियलचं फोल्डर ओपन करूया. तर नंतर मित्रांनो जे काही इमेज आहे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. समोरच्या बीटवरती यायचं आहे, ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून घ्यायचा आहे. वरील 3 डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. सेम अशा प्रकारे तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे तर शेवटपर्यंत. तर आणखीन एक दोन इमेज तुम्हाला ॲड करून दाखवतो, नंतर मी फास्टमध्ये ॲड करून घेतो, कारण की आपला जो व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. तर मित्रांनो प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. आणखीन एक इमेज ॲड करून समोरच्या बीटवरती यायचं, ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून वरील 3 डॉटवरती जायचं आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर फास्टमध्ये आपण इमेजेस ॲड करून घेऊया. तर बघा अजून एक इमेज तुम्हाला लास्ट ॲड करून दाखवतो, नंतर मी ॲड करून घेतो. तर मीडियामध्ये यायचं आहे, कुठलाही एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट, वरील 3 डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरिया आहे. अशा प्रकारे इमेजेस ॲड करून शेवटपर्यंत घ्यायचे आहेत. तर मी फास्टमध्ये ॲड करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता मी शेवटपर्यंत सेम अशा प्रकारे इमेजेस ॲड करून घेतलेले. तुम्हाला शेवटपर्यंत अशा प्रकारे सर्व इमेजेस तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बघू शकताय सर्व बीटमध्ये मी एक एक इमेज ॲड करून घेतलेला आहे. बीटमध्ये इमेजेस ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला खाली यायचं आहे. सुरुवातीला ह्याचे काय दोन लेअर दिल्या होत्या, ह्या दोन्ही लेअर तुम्हाला लेअरच्या साईडला लॉंग प्रेस करून वरच्या साईडला स्क्रोल करून घ्यायचे आहेत. तर ह्या दोन्ही लेअर आपण वरच्या साईडला ॲड करून घेऊया, जशा होत्या तशा लाईनना ॲड करून घ्यायच्या. दोन्ही लेअर ॲड केल्याच्या नंतर जी जी काय आपली वरची लेअर आहे त्या वरच्या लेअरवरती यायचं आहे. वरच्या लेअरवरती आल्याच्या नंतर खाली एडिट टेक्स्टमध्ये येऊन जायचं आहे. इथं जे काही तुमचं नाव किंवा इंस्टाचा लोगो वगैरे जे असेल ते तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचं आहे. टाईप केल्याच्या नंतर वरील राईटवरती टच करायचं आहे. नसेल ॲड करायचं हे लेअर तुम्ही डिलीट करून घेऊ शकताय. तर मित्रांनो आपला जो लोगो आहे तो पण ॲड होऊन जाईल. तर एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला यायचं आहे 14.16 सेकंदापाशी. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. मित्रांनो मी एक तुम्हाला मटेरियलमध्ये पैंजण नावाचं PNG create करून दिलेला आहे. तो PNG तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची जी लेंथ आहे व्हिडिओच्या शेवटपर्यंत घेऊन यायची आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि ह्याला असं खाली ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकताय. तर ह्याला मधोमध तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे, जसं हवं तसं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा जो PNG add केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून येईल. नंतर तुम्हाला त्या व्हिडिओला इफेक्ट ॲड करायचे, त्यासाठी तुम्हाला इथून बॅक निघून यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो हे जे इफेक्ट आहेत हे थोडा लॅग घेणार आहेत, थोडं नीट पेस्ट करून घ्या. तर जो का पहिल्या नंबरचा इमेज आहे त्यावरती यायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, 3 डॉटवरती जाऊन इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर बॅक यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर 14.16 सेकंदापाशी यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर जो काय आपण इमेज हा ॲड केलेला आहे ह्या इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. इथं 3 डॉटवरती जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. हा जो इफेक्ट आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसून येईल, बघू शकताय.
तर हा इफेक्ट अशा प्रकारे आपल्याला दिसून येईल. नंतर तुम्हाला इमेजवरती टच करून इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि इथं व्हिडिओच्या शेवटला यायचं. बघू शकता शेवट असं इथं आल्याच्या नंतर आपला जो इमेज आहे इथं 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन ह्याची जी लेंथ तुम्हाला थोडी वाढून घ्यायची आहे. म्हणजे आपले जे काही लेअर आहेत फक्त 3 इमेजच्या जे लेअर आहेत तुम्हाला फक्त 3च दिसल्या पाहिजे, अशा प्रकारे इमेजला सेट करून घ्यायचे. तर बघू शकता अशा प्रकारे आपला जो इमेज प्रॉपर सेट झालेला आहे. नंतर तुम्ही मित्रांनो अशा प्रकारे इमेज सेट झालेला आहे. नंतर तुम्हाला आता डबल बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय 2 नंबरचा इमेज आहे त्यावरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. 3 डॉटवरती जाऊन इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे, कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओवरती येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर मित्रांनो हे जे काय 18.29 सेकंदाचे काही इमेजेस आहेत ह्या सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता 18.29 पाशी जे काही इमेज आहे त्यावरती यायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर जायचं, तर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर समोरच्या सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. 18.29 पासून हे जे काही काही छोटे सर्व इमेजेस आहेत ह्या सर्व छोट्या छोट्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर सर्व इमेजला तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्या, मी पेस्ट करणार नाही, आपला जो व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. तर तुम्ही ह्या सर्व छोट्या लेअरला पेस्ट करून घ्यायचा आहे आणि म्हणजे बघू शकताय हे जो काय छोटा इमेज इथंपर्यंत पेस्ट करून घ्यायचा आहे. इथंपर्यंत पेस्ट केल्याच्या नंतर एकदम व्हिडिओच्या शेवटला जायचं आहे आणि जो काय शेवटचा एकदम शेवटचा इमेज आहे त्या शेवटच्या इमेजला पण तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर सर्व इमेजला आपण इफेक्ट पेस्ट करून घेतल्याच्या नंतर मध्ये फक्त तुम्हाला हे जे काय 3 लेअर आहेत हे 3 इमेजेस सोडून द्यायचे आहेत. नंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्यामध्ये यायचं आहे. जो काय 3 नंबरचा इमेज आहे त्यावरती येऊन इफेक्टमध्ये यायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आहे, इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला यायचं बघू शकताय तुम्हाला हा जो काय आपण इमेज ॲड केला आहे 20.8 सेकंदापाशी जो काही इमेज ॲड केलेला आहे त्या एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर तो जो इफेक्ट आहे अशा प्रकारे तुम्हाला दिसून येईल. ओके, तर हा फक्त एकाच इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला बॅक यायचं आहे, डबल शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. किंवा 4 नंबरचा इमेज आहे त्यावरती येऊन इफेक्टमध्ये यायचं आहे, 3 डॉट जाऊन इथं कॉपी इफेक्ट करायचा आहे. नंतर बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जे काय आता शेवटचे काय 2 इमेजेस राहिलेले आहेत तर बघू शकता हा जो काय 21.14, तर हे जो काय 21.14 सेकंदाचा जो काही इमेज आहे त्यावरती येऊन इफेक्टमध्ये यायचं आहे, 3 डॉटवरती जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचा आहे. लगेच त्या समोरचा जो काही इमेज आहे त्या समोरच्या इमेजला पण तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर सर्व इफेक्ट आपले जे काय आहेत पेस्ट करून झालेले आहेत. सर्व इमेजला आपण इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर हे जे काय मध्ये इमेजेस राहिले त्या सर्व इमेजला तुम्ही पेस्ट करायचं आहे. मी इथं मध्ये पेस्ट केलेलं नाही आहे. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली वरी शेअरवरती टच करायचं आहे. शेअरवरती टच केल्याच्या नंतर व्हिडिओ रेझोल्युशन 1080p ठेवून 1080p ठेवायची आणि खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.